गाड्या सुटल्या, 38 सुटला.
आणि 35चा जो निकालात बदल झालाय तोच निकाल फायनल आहे. 5चा निकाल फायनल आहे. आणि 31 मध्ये ज्यांना निकाल दिलाय ते 22 मध्ये पाहिलाय म्हणून डबल ऑब्जेक्शन आलं. 31 चे बैलगाडी मालक या. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 38चा निकाल तास क्रमांक 3 वरून पाहिले बाळू माणसं थैमान ग्रुप भिकवडी या गाडीचा प्रथम क्रमांक. 22 कुठं काय? 31 मध्ये जो त्याला निकाल दिला तो 22 मध्ये आधी पळालाय. हा, 22चा निकाल. हा हा, काय झालं? सुमित हे म्हणतायत की आमची गाडी.